भगूर रोडवर बर्निंग कारचा थरार. नाशिकजवळील भगूर येथे बार्न्स स्कूल रस्त्यावर धावत्या कारने अचानक पेट घेतला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. बार्न्स स्कूल रस्त्याने सकाळच्या सुमारास काशीनाथ गवांडे हे त्यांच्या मालकीच्या MH 04 AF 3117 या क्रमांकाची फोर्ड फिएस्टा कार घेऊन जात होते. त्या दरम्यान धावत्या कारमधून धूर निघत असताना गाडीने पेट घेतला. प्राथमिक अंदाजे वायरिंगमध्ये शॉर्टसर्किट झाल्याने कारने अचानक पेट घेतला. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. अचानक कारला आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबतची माहिती देवळाली अग्निशमन दलाला कळताच पथकाने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. कारला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे फायरमन दत्तात्रय सहाने, शुभम नेहे, ड्रायव्हर जयवंत गोडसे यांनी प्रयत्न केले. Kanda Nagari news Asif Pathan, Lasalgaon.